बऱ्याच वेळी आपण बघतो की लहान मूल हे खूप जास्त रडतं आणि कानाला स्पर्श करतं किंवा कानाला त्याच्या किंवा कानाला धक्का जरी लागला तरी त्याचे रडण्याचे प्रमाण हे वाढते आणि ही कंप्लेंट ही साधारणतः लहान मुलांमध्ये रात्री जाणवते. तर ह्यामध्ये तुमच्या बाळाला कानाचा संसर्ग झालेला असू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलाला झालेले कानाचे इन्फेक्शन्स म्हणजेच इयर इन्फेक्शन्स ह्याची कारणे, लक्षणे, उपचार पद्धती तसेच आपण हे कसे टाळू शकतो ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. लहान मुलांमध्ये होणारे इयर इन्फेक्शन्स म्हणजेच कानाचा संसर्ग ह्याला आपण कान फुटणे असे म्हणू शकतो. ही अगदी सामान्य समस्या जरी असेल तरी ह्यामध्ये बाळ हे जास्त प्रमाणामध्ये रडते, ह्यामुळे ही कंडिशन पालकांना पॅनिक करणारी आहे. ह्यामध्ये ही कंडिशन टाळण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये त्याची कारणे, लक्षणे व उपचार पद्धती काय आहेत तसेच लहान मुलांमध्ये होणारे हे इन्फेक्शन आपण कसे टाळू शकतो, ह्यावर कसा प्रतिबंध करू शकतो ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. लहान मुलांमध्ये कान दुखणे म्हणजेच कानाचं इन्फेक्शन होणे ही अत्यंत सामान्य तक्रार आहे. यामध्ये मूल हे खूप रड जास्त रडते किंवा कानाला सतत हात लावते, तसेच जर का कानाला आपला स्पर्श जरी झाला तरी मुलांचे रडणे किंवा दुखणे हे वाढते. पालक म्हणून ह्या मागचं कारण ओळखणं आणि डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. ही एक सामान्य आरोग्य समस्या जरी असेल पण ह्याचे जर का इन्फेक्शन जर का मुलांना वारंवार होत असेल तर ह्याचा दीर्घकालीन परिणाम मुलांच्या ऐकण्याच्या शक्तीवर तसेच त्यांच्या मेंदूवरही होऊ शकतो. कानाच्या इन्फेक्शनचे वर्गीकरण करताना प्रामुख्याने कानाच्या बाह्य भागाचे इन्फेक्शन तसेच मधल्या भागाचे इन्फेक्शन व कानाच्या आतील भागाचे इन्फेक्शन असे वर्गीकरण केले जाते. लहान मुलांमध्ये प्रामुख्याने कानाच्या मधल्या भागाचे इन्फेक्शन म्हणजेच मिडल इयर इन्फेक्शनचे प्रमाण हे जास्त असते. हे इन्फेक्शन जे आहे ते प्रामुख्याने बॅक्टेरियल, व्हायरल तसेच फंगल कारणामुळे होऊ शकते. ह्यामध्ये महत्वाचे कारण जे आहे ते म्हणजे जर का बाळाला वारंवार जर का सर्दी खोकला असेल तर बाळामध्ये मिडल इयर इन्फेक्शन म्हणजेच ओटायटिस मीडियाचे प्रमाण हे वाढते. कान आणि नाक ह्यामध्ये कनेक्ट करणारी जी नळी असते त्याला युस्टॅचियन ट्यूब म्हणतात. मुलांमध्ये ही युस्टॅचियन ट्यूब ही थोडीशी लहान असते, त्यामुळे बाळाला जर का सर्दी झाली तर ह्या युस्टॅचियन ट्यूबद्वारे ही मिडल इयरमध्ये म्हणजेच कानाच्या मधल्या भागामध्ये पोहोचण्याची शक्यताही वाढते. आणि ही सर्दी जर का कानाच्या मधल्या भागामध्ये जर का जमा झाली तर त्यामध्ये बॅक्टेरियल, व्हायरल किंवा फंगल इन्फेक्शन होऊन त्यामध्ये पू होण्याची शक्यता वाढते आणि ह्याचे प्रमाण जर का वाढले तर प्रसंगी कानाचा पडदा हा फाटू शकतो आणि त्यामुळे बाळाच्या कानातून पू किंवा पाणी ह्यासारखे द्रव्य बाहेर पडतात. जर का कानाच्या पडद्याला वारंवार इजा होत असेल म्हणजेच म्हणजेच हे इयर इन्फेक्शनचे प्रमाण जर का जास्त असेल तर ह्याचा दीर्घकालीन परिणाम बाळाच्या ऐकण्याच्या क्षमतेवर होऊ शकतो. ह्या इयर इन्फेक्शनची लक्षणे काय आहेत, म्हणजे कसे ओळखायचे की बाळाला कानाचे इन्फेक्शन झालेले आहे. ह्यामध्ये बाळाला प्रामुख्याने सर्दी झालेली असते, तसेच बाळ हे खूप जास्त रडते आणि सतत कानाला हात लावणे किंवा कानाला स्पर्श जरी झाला तरी बाळाचे रडणे हे वाढते. तसेच कानामधून पाणी किंवा पू ह्यासारखा द्रव्य बाहेर पडणे, कान सतत ओला असणे, कान जड झाल्याची संवेदना होणे, तसेच ऐकण्याची क्षमता कमी होणे. ह्यामध्ये इन्फेक्शन जर का जास्त असेल तर बाळाला तापही येऊ शकतो. लहान मुलांमध्ये होणारे हे कानाचे इन्फेक्शन म्हणजेच इयर इन्फेक्शन जर ही जरी एक सामान्य समस्या असेल, पण जर का ही वारंवार होत असेल आणि ह्याचा वेळोवेळी जर का योग्य उपचार नाही केला तर बाळाच्या ऐकण्याच्या क्षमतेवर ह्याचा दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. त्यामुळे हे टाळण्यासाठी आपण काही काळजी घेतली पाहिजे. यामध्ये जर का बाळाला सर्दी खोकला असेल तर तो वेळेत निदान करून त्याचे उपचार घेतले पाहिजे. तसेच बाळाला बॉटलने दूध पाजणे किंवा झोपून दूध पाजणे ह्यासारख्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण टाळल्या पाहिजे. तसेच बाळाला वारंवार सर्दी होणे ह्यापासून बचाव करण्यासाठी ज्या फ्लू वॅक्सिन्स आहेत ह्याही आपण बाळाला वेळोवेळी दिल्या पाहिजे. जर का घरामध्ये इतर कुठले आजारी मुलं असेल किंवा शाळेमध्ये जर का आजारी मुलं असेल तर ह्यापासून आपण मुलांना दूर ठेवले पाहिजे. तसेच कानामध्ये तेल घालणे किंवा इयरबड्सचा वापर करणे ह्यासारख्या गोष्टींपासून आपण मुलांना दूर ठेवले पाहिजे. ही इयर इन्फेक्शनची फ्रिक्वेन्सी जर का लहान मुलांमध्ये एका महिन्यामध्ये जर का तीनपेक्षा जास्त असेल किंवा वर्षभरामध्ये लहान मुलांना सहापेक्षा जास्त वेळा हा त्रास होत असेल तर वेळेस तज्ज्ञांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. कारण जर का आपण ह्याचा योग्य तो उपचार घेतला नाही तर बाळाच्या ऐकण्याच्या क्षमतेवर ह्याचा दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. इयर इन्फेक्शन्स म्हणजेच लहान मुलांमध्ये होणारा कानाचा संसर्ग ही अत्यंत सामान्य समस्या आहे आणि पण पालकांना पॅनिक करणारी आहे. त्यामुळे जर का मुलांमध्ये ह्याची काही लक्षणे आढळली तर वेळोवेळी त्याचे उपचार करणे तसेच तज्ज्ञांचा सल्ला घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.